शिव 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 ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम नमो पार्वतीपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला रवी प्रदोष हा आठ जूनला सकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी सुरू होत असून हीच तिथी नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला आठ जून रविवारी प्रदोषची पूजा विधी उपाय करायचे आहेत. रवी प्रदोष हा भगवान शिवपार्वतीला प्रसन्न करून घेणारा प्रदोष आहे. प्रदोष हा आपल्या जीवनाला फलता करणारा आहे, सुख देणारा आहे, आनंद देणारा आहे. आपण त्याचे लाभ अवश्य घ्यावेत. प्रयत्न करावे की सायंकाळच्या वेळेस शिवमंदिरात जावे. जेवढे महत्त्व सकाळी ब्रह्ममुहूर्ताचे असते तेवढेच महत्त्व सायंकाळच्या प्रदोष काळाचे असते. जो प्रदोष काळामध्ये मात्र भगवान शिवाची दर्शन घेतो करतो, महादेवाला मुक्त करतात, महादेव त्याला मुक्त करतात. प्रदोष काळामध्ये भगवान महादेवांच्या जवळ जाऊन बसावे. स्कंद पुराणामध्ये सांगितले आहे की पहिले काम प्रदोष काळामध्ये शिवदर्शन झाले पाहिजे. जास्त पूजा वगैरे करायची नाही, मात्र शिवलिंगाचे दर्शन करून यावे. भगवान महादेवाचे सायंकाळच्या वेळेचे दर्शन करणे म्हणजे संपूर्ण यज्ञाचे अनंत अनंत परिपूर्ण फळ देणारे असते. प्रदोष काळामध्ये महादेवाचे दर्शन करावे, स्मरण करावे. एक दर्शन महादेवाचे करावे आणि दुसरे दर्शन आरतीचे करावे. जर आपण भगवान शिवाच्या आरतीचे दुरूनही दर्शन केले तर तो व्यक्ती धन्य होतो. तर पहिले काम संध्याकाळच्या वेळेस शिवदर्शन करावे आणि दुसरे काम आरतीचे दर्शन करावे. असे केल्याने कैलासाचे दर्शन केल्याचे महत्त्व प्राप्त होते. आता बघूया काही उपाय. एक, ज्येष्ठ महिन्यातील हा रवी प्रदोष आहे आणि त्यातल्या त्यात सौभाग्यवती स्त्रियांचे सौभाग्य वाढवणारा आत्ता वटसावित्रीची पौर्णिमाही या ह्याच महिन्यात आहे. तर आपल्याला रवी प्रदोष दिवशी अखंड सौभाग्य प्राप्त करून घेण्यासाठी माता लक्ष्मीसुद्धा बेलपत्राच्या झाडाखाली प्रदोष काळामध्ये भगवान शिवाची पूजा करत होत्या. तर आपल्याला प्रदोष दिवशी बेलाच्या झाडाखाली सर्व साफसफाई करून बेलाच्या झाडाले झाडाला लेकूरवाळ हळकुंड घेऊन एक कच्च्या धाग्याला एकशे आठ हळकुंडे बांधावेत आणि बेलाच्या झाडाखाली ओम नमो पार्वती पते नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावेत आणि एकशे आठ वेळा बेलाच्या झाडाला परीक्ष प्रदक्षिणा घालावे. असे केल्याने आपल्या पतीला कितीही मोठे संकट असेल, त्रास असेल, दुःख असेल, त्यातून भगवान शिव स्वतः बाहेर काढतील आणि अखंड सौभाग्य प्राप्त करतील. दोन, जर तुम्ही तुमच्या शत्रूमुळे त्रासलेले असाल आणि त्यांच्यापासून मुक्ती मिळवू इच्छित असाल तर रवी प्रदोषच्या दिवशी शमीपत्र स्वच्छ पाण्याने धुवून शिवलिंगावर अर्पण करा आणि ओम नमः शिवाय पुरुषांनी आणि नमः शिवाय ओम स्त्रियांनी असा मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला लवकरच शत्रूपासून मुक्ती मिळेल. तीन, तुमच्या व्यवसायाची प्रगती दुप्पट आणि चौपट करण्यासाठी प्रदोष त्या दिवशी संध्याकाळी पाच वेगवेगळ्या रंगाची रांगोळी घेऊन शिवमंदिरात जावे आणि त्या रंगाने कुठल्याही आकाराची रांगोळी काढा. आता या रांगोळीच्या मध्यभागी एक तुपाचा दिवा लावा आणि हात जोडून भगवान शिवपार्वतीचा आशीर्वाद घेताना स्मरण करा. असे केल्याने तुमचा व्यवसाय झपाट्याने वाढेल. चार. जर तुम्ही एखाद्या खटल्यात किंवा केसमध्ये अडकला असाल आणि त्यामुळे तुमच्या समस्या कमी होण्याऐवजी वाढत असतील तर प्रदोषच्या दिवशी धोत्र्याचे एक पान घ्यावे, ते स्वच्छ पाण्याने धुवावे, नंतर दुधाने धुवावे, त्यानंतर ते पान शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने खटल्याच्या त्रासातून बाहेर पडण्यास मदत होईल. पाच. आजच्या कलियुगात आरोग्य हे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्याजवळ कितीही पैसा असो अगर पैसा नसो, परंतु आरोग्य खूप महत्त्वाचे आहे. तर तुमचे आरोग्य चांगले राहण्यासाठी प्रदोषच्या दिवशी शिवमंदिरात जा आणि सुखे खोबरे भगवान शिवाला अर्पण करा आणि तुमच्या आरोग्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी नारळ अर्पण करण्यासाठी शिव मंदिरात गेलात तर अधिक चांगले होईल. असे केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. सहा. तुम्ही व्यापार करता, व्यवसाय करता, व्यापारामध्ये व्यवसायामध्ये फायदा होत नसेल तर वेगवेगळ्या प्रकारचे व्यापार बदलून पाहिले, व्यवसाय बदलून पाहिले, त्यातही यश नसेल, धन तुमचे डुबत असेल, रवी प्रदोषला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तीन स्थानावर बेलपत्र अर्पण करावे. आता तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवालयात जावे असे काही नाही. जवळपास कुठेही शिवलिंग असेल, बेलपत्राच्या झाडाखाली शिवलिंग असेल किंवा घरच्या घरचे शिवलिंग असेल तर तिथेही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर पहिलं बेलपत्र शिवलिंगावर जिथे अशोकसुंदरीचे स्थान आहे त्या ठिकाणी जलाधारीकडे बेलाचे देठ करावे आणि तिथे एक बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगावर भगवान शिवाच्या पाच मुली असतात, जया, विषहरा, श्यामलीवारी, दोतली आणि देव या पाचही मुलींच्या स्थानावर एक बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक बेलपत्र अर्पण करावे. असे केल्याने तुमचा व्यापार व्यवसाय व्यवस्थित चालेल. सात. तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा आणण्यासाठी, नातेसंबंध गोड राहण्यासाठी प्रदोष दिवशी दह्यामध्ये मध मिसळून भगवान शिवाला अर्पण करा. भगवान शिवाला दही आणि मध अर्पण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील कटुता कमी होऊन जीवनामध्ये गोडवता वाढेल. आठ. प्रदोष काळामध्ये शिवालयामध्ये दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. बघा, शिवालयात सकाळी दीपदान केले तर जीवनामध्ये शांती येते, पण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये जाऊन दीपदान केल्याने माता लक्ष्मी येते. त्यामुळे समस्याचे निवारण शिवाच्या द्वारापासून आहे. केवळ एक दिवस सायंकाळच्या वेळेस शिवालयामध्ये जाऊन एक मातीचा दिवा आणि त्यामध्ये एक लांब वात लावून तिळाचे तेल टाकून तसेच त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावे, तो दीपदान करावा. सायंकाळच्या वेळेस दीपदान झाले तर लक्ष्मी माता प्रसन्न होऊन येते. त्यामुळे सायंकाळच्या वेळेस जरूर शिवलिंगावर जाऊन दीपदान करावे. नऊ. प्रदोष दिवशी ध्यानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. सा सकाळच्या वेळेस खूप जास्त मंदिरामध्ये लोक येतात, पण सायंकाळच्या वेळेस ते लोक येतात त्यांना शिव बोलतात. तर सायंकाळच्या वेळेस शिवालयामध्ये बसून थोडं ध्यान करावे. दोन मिनिट का होईना बसून ध्यान करावे. भगवान शिवाच्या नावाचा जप करावा. जे आपल्याला येत असेल त्याचे स्मरण करावे. त्यामुळे सायंकाळच्या वेळेस भगवान शिवाचे एक मिनिट बसूनही स्मरण केले तर आपण आपल्या जीवनाची पुण्य प्राप्त करतो. दहा. तुमची संपत्ती वाढवण्यासाठी प्रदोष दिवशी सव्वा किलो अख्खा तांदूळ आणि थोडे दूध घ्या आणि प्रदोषच्या दिवशी शिवमंदिरात दान करा. असे केलेले तुमचे आणि तुमच्या कुटुंबाची संपत्ती धन वाढेल. परंतु यामध्ये कष्टही खूप महत्त्वाचे आहे. कष्ट केली की आपल्याला नक्की फळ भेटते. त्यात श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. कष्टाबरोबर भगवान शिवाची भक्ती केल्यास तुम्हाला नक्की यश प्राप्त होईल. अकरा. तुमच्या वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी दूर दूर करण्यासाठी मग ती कुठलीही अडचण असो, संकट असो, प्रदोष काळात प्रदोष दिवशी शिवमंदिरात जाऊन एक लाल कलावा माता पार्वती आणि भगवान शिव यांना सात वेळा गुंडाळा आणि तो धागा शिल्लक राहत असेल तर तसाच सोडून द्या, तोडू नये. आणखी एक गोष्ट म्हणजे धागा तो तोडल्यानंतर त्यात गाठ बांधू नका, असे गुंडाळून ठेवा. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या लवकर दूर होतील आणि तुमचे नाते मधुर होईल. बारा. तुमच्या मुलासोबत जे नाते गोड ठेवण्यासाठी प्रदोष दिवशी एका भांड्यात थोडे मध घ्या आणि ते तुमच्या बोटाच्या मदतीने भगवान शिवाच्या शिवलिंगावर ओम असे लिहा. त्यानंतर कुठलाही कुठलंही बो अर्पण करा. वाटत वाटीत असलेले मध आपल्या हाताने खाऊ घाला. असे केल्याने तुमची मुलासोबतचे नाते सुधारेल. तेरा. तुमच्या कोणत्याही विशेष कार्याच्या यशासाठी प्रदोषच्या दिवशी दुधात थोडेसे केशर मिसळून शिवलिंगाला अर्पण करा आणि दूध अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मनातल्या मनात करा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नक्की यश मिळेल. भगवान शिवाचा सदैव तुमच्या डोक्यावरती वरद हस्त राहील. चौदा. प्रत्येक प्रदोषला शिव शिवालयामध्ये जाऊन भगवान शिवाची तीन वेळेस अर्ध परिक्रमा करावे आणि प्रणाम करावे आणि एक मिनिट भगवान शिवाच्या दरवाजापाशी उभे राहून भगवान शिवाला निहारून जावे, बाबाला प्रणाम करून जावे. असे केल्याने भगवान शिव स्वतः तुमच्याबरोबर तुमच्या घरामध्ये प्रवेश करतात. पंधरा. तुम्ही कधी भगवान शिवाच्या शिवालयात गेला तर तिथे जे शिवलिंग विराजमान आहे, कधी बेलपत्र अर्पण केलेले असेल, फूल अर्पण केलेले असेल, जमले तर प्रदा प्रसादाच्या स्वरूपात, आशीर्वादाच्या स्वरूपात जरूर घेऊन यावे. बेलपत्र मिळाले नाही तर फूल असेल तर ते फूल घेऊन यावे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करून आपल्या देव घरामध्ये ठेवावे. घरातील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये खूप सकारात्मक नकारात्मक वातावरण आहे ते दूर होईल. एक समृद्धी आपल्या द्वारापाशी प्रवेश करेल. आणि सकाळ झाल्यानंतर त्या फुलाचे आपण थोडेसे वास घ्यावेत किंवा बेलपत्र असेल तर माथ्याला लावावे.
आणि नंतर एखाद्या बेलपत्राच्या झाडाखाली त्या फुलाला विसर्जन करावे. सोळा. प्रदोष काळातील प्रदोषला भगवान शिवशंकरांना फक्त एक लोटा जल आणि एक बेलपत्र अर्पण करावे. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करत अर्पण केलेले बेलपत्र मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते असे सांगितले जाते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.